आज आपण आहोत धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यात या ठिकाणी या ठिकाणी जिल्हा परिषदेचं निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्यातच अनेक गावातून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी उमेदवार येत आहेत. त्यातच भाजपतर्फे अनेक उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत आणि अर्ज भरतायत. आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. नेमकं त्यांनी अर्ज भरलाय, त्यांचं मत काय आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. चला तर मग आपण त्यांनाच विचारू. नमस्कार, आज तुम्ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे पक्षाकडून, जवळपास मोठा कार्यकर्त्यांचा फौज दिसतोय, काय मत आहे यावर?
आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या बाबत भूम तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तालुक्यातील पाच जिल्हा परिषद आणि दहा पंचायत समिती या ठिकाणी कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त असा पाठिंबा असल्यामुळं, जनतेचा पाठिंबा असल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्याकडे जनतेचा एक चांगला दृष्टिकोन तयार झालेला आहे. एक सक्षम नेतृत्व भारतीय जनता पार्टीकडे असल्यामुळं आपण पाहिलं असेल की मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये असेल, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये असेल, भारतीय जनता पार्टीकडून कडून जो विकासाचा रथ प्रचंड वेगाने पुढं चाललेला आहे, यासाठी जनता भरभरून असा आम्हाला पाठिंबा देत असताना भूम तालुक्यामध्ये सुद्धा आम्ही सर्व जागावर आता आगामी निवडणुकीच्यासाठी आम्ही अर्जाची भरणा केलेला आहे आणि आम्ही असं समर्थ असं या निवडणुकीमध्ये सामोरं जात आहोत. आणि आम्हाला खात्री आहे, आमचा विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्हाला जनतेकडून भरभरून असा प्रतिसाद मिळाल्यामुळं आम्ही सर्व जागावर विजय मिळवून अशी मला खात्री आहे.
एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी भाजप, शिवसेना अनेक पक्षी एकत्र अ, सत्तेमध्ये आहेत, परंतु असं होतंय की एकमेकाच्या विरोधात उभा क- राहिले जातात, असं का होतं?
नाही, काय झालं आता आता आपण बघितलं असेल की जागा कमी असतात, कार्यकर्त्यांची इच्छुकांची संख्या जास्त असते, अशामुळं कधी कधी म्हणजे सर्व काय ठिकाणी एकत्र लढलं जातं, काय ठिकाणी नाविलाज असतो, सगळ्यांना आपापल्या जागेवर म्हणजे आपापल्या पक्षाकडून लढवलं जातं. आणि यामुळेच आता आम्ही सुद्धा इथं असा निर्णय घेतलेला आहे की सर्व कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी असेल, कार्यकर्त्यांना का त्यांचा उत्साह जागृत ठेवण्यासाठी असेल, आम्ही सर्व जागेवर आमचे कार्यकर्त्यांच्या उमेदवारी भरणा करून घेतलेली आहे.
याच्यामध्ये भाजपचे कार्यकर्ते सुद्धा काय नाराज असते, तर त्यांचं काय?
नाही नाही आम्ही आत्ता उमेदवारी सगळ्यांची भरलेली आहे. एका एका जागेसाठी तीन तीन चार चार ठिकाणी उमेदवारी भरलेली आहे. आता पक्षश्रेष्ठी आमचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी असतील, आमचे नेते आदरणीय आमदार राणादादा पाटील असतील, आमचे नेते आदरणीय माजी आमदार सुजितसिंह ठाकूर साहेब असतील, आमचे तालुक्याचे अध्यक्ष संतोष सुपेकर आहेत, सर्व तालुक्याचे पदाधिकारी, हे सर्व मिळून आम्ही एकत्र निर्णय घेऊन आम्ही त्या बाबतीत कोणता उमेदवार कोणत्या ठिकाणी योग्य राहील या बाबतीचा निर्णय करून त्या पद्धतीने निवडलं जाईल.
काय कुठे दगा फक्त झाला?
अजिबात होणार नाही.
असे भाजपची कार्यकर्त्याची एकजूट आहे?
हो, निश्चितपणे एकजूट आहे.
पुढे अ, निवडणुकीमध्ये आणखी काही उमेदवार येणार आहेत, अपक्ष म्हणा, दुसऱ्या गटाचे म्हणा, शिवसेना म्हणा, राष्ट्रवादीचे म्हणा, याच्यामध्ये?
नाही, हा प्रयोग झाला. हा प्रयोग आपण आत्ता म्हणजे एक आठ दहा दिवसापासून या ठिकाणी समविचारी पक्षाशी म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे आमचे समविचारी पक्ष महायुतीमध्ये आहेत यांच्या बाबतीत, पण त्यांच्याकडं पण असं झालं की इच्छुकांची प्रचंड संख्या असल्यामुळं हा निर्णय होणं अशक्य वाटतंय. बघूया आता अजून परत विड्रॉल दिवशीपर्यंत काय काय होतंय ते.
आपल्याला अ, सांगता येतात की हा एकंदरीत विड्रॉल हो होईल त्या दिवशी काही निर्णय केला जाईल, परंतु इच्छुकांची गर्दी जास्त असल्यामुळे नाराजी थोडीफार होतीच आहे, पण त्याला शांत करण्याची भाजपची ताकद आहे आणि आमचे जी भाजपची जी कोर कमिटी आहे त्याच्यामध्ये एकंदरीत चांगल्या पद्धतीने निर्णय घेतला जाईल असं कार्यकर्त्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. आपण इथंच थांबूया. तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर भूम.